जय गजानन. आज संडे असल्यामुळे शाळेला सुट्टी आहे आणि त्यामुळे उठायला थोडा वेळच होतो. तर आता इथं माझी सकाळची सर्व कामे आवरून मी आता सर्वांसाठी नाश्ता बनवायला घेतलेला आहे. तर इथं माझ्याकडे माझ्याकडून रात्री चार पो चपात्या थोड्या शिल्लकच झाल्या होत्या. तर आता म्हटलं त्या चार पोळ्यांचा आपण चिवडाच बनवूया आणि घरात सर्वांना आवडतो पण. त्यासाठी मी आता इथं ताटामध्ये काही साहित्य काढून घेतलेलं आहे चिवडा टाकण्यासाठी. बरेच जण या शिळ्या चपात्यांचा वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवतात, पण मी पोळीचा चिवडाच बनवते. खायला पण खूप छान लागतो आणि बनवायला पण खूप सोपा आहे. तर मी इथे आता सगळ्या चिवड्यासाठीच्या चपात्या आहेत त्या बारीक करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्व साहित्य टाकायचं जे आहे ते सुद्धा इथे चिरून घेतलेलं आहे. तुम्हाला जर शिमला मिरची किंवा टमाटर वगैरे टाकायचं नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात. तुम्ही कशा पद्धतीने चिवडा करता आणि त्यामध्ये काय काय टाकता हे नक्की मला कमेंट करून सांगा. मी आता इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता त्यामध्ये या चिवड्याला जेवढं तेल लागणार आहे तेवढं तेलसुद्धा टाकून घेते. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये एक चम्मच मोहरी आणि एक चम्मच जिरं ते पण टाकून घेते. जिरं आणि मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये कांदा टाकते. कांदा हा जास्त परतून घ्यायचा नाही आहे, थोडासा सॉफ्ट झाला की लगेच यामध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे आहेत, कारण की शेंगदाणे त्या तेलामध्ये कांद्यासोबत छान परतले जातील. यामध्ये शेंगदाणे आधी तळून घेऊन नंतरसुद्धा टाकू शकता, जसे आपण पोह्यामध्ये टाकतो त्याप्रमाणे, पण मी इथं तेलासोबतच टाकून घेत आहे. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानेसुद्धा मी आता टाकून घेतलेली आहेत. याचा फ्लेवर खूप छान उतरतो तेलामध्ये. त्याचबरोबर कापलेल्या मिरच्या, शिमला मिरची आणि ढोबरी मिरची हे सुद्धा मी आता याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि हे छान परतून घेत आहे. हे मिश्रण छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो तो सुद्धा आता घालून घेणार आहोत आणि लगेच याच्यामध्ये आता आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ याच्यामध्ये ॲड करत आहे. मिठाने लवकरच पाणी सुटून हा मिश्रण सॉफ्ट होईल. टमॅटोमुळे मिश्रणाला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद इथं मी घालून घेत आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच तिखट घालत आहे. आधीच आपण यामध्ये शिमला मिरची आणि ढोबरी मिरची घातलेली आहे, त्यामुळे तिखट जरा जपूनच टाकावं लागेल. आता हा सगळा चिवडा मी आता या कढईमध्ये टाकून घेत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने सर्व चिवडा मी आता मिक्स करून घेत आहे. जसा जसा या चिवड्याला वाफ बसेल तसा तसा याचा कलरसुद्धा चेंज होत जाणार आहे.
आता यावरती झाकण ठेवून दोन मिनिटाच्यासाठी आपण याची वाफ काढून घेणार आहोत. बघा, दोन मिनटं झालेले आहेत आणि चिवड्याने कलरसुद्धा बदललेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल टाकायची तर तुम्ही त्याऐवजी लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. अगदी झटपट तयार होणारा हा चिवडा जेवढा दिसतो छान तेवढा खायला पण खूप टेस्टी लागतो आणि पोटभरीचा सुद्धा होतो. आता या चिवड्याची अजून जास्त चव वाढवण्यासाठी यावरती आपण थोडेसे शेव टाकूया. त्याचबरोबर थोडीशी चिरलेली कोथिंबीरसुद्धा यावरती घालूया आणि लिंबाशिवाय तर हा अपूर्णच आहे.